म्हणजे झाडावर पहिला माल असताना सुद्धा आणखी दुसरी छाटणी करता येते,
डबल
करता येते आपण फ्लॅश काढू शकतो बार बार त्याचा आपण.
असं एकमेवच पीक आहे ही. हा हा हा
तुम्ही रेग्युलर चालू ठेवू शकता याला, जर खालून अन्न तेवढं जर दिलं रेग्युलर
रेग्युलर चालू ठेवू शकतो, शंभर टक्के रेग्युलर चालू राहतो. लिंबू.
डाऊन सारखंच हे बेड भरायचा आहे.
म्हणजे आताच फॉर्म लावलेला आहे.
नाही नाही आता दोन काल काल तर झालंय.
हम्म.
लहान ट्रॅक्टर काय करायचं?
लहान लहान का ती आठ पाच ही आपला आठ पाच अंतर आहे, पण ती वाढल्यामुळे तसं दिसतंय तुम्हाला.
आता भाऊ समजा ह्यो माल बनला का त्याच्यानंतर ही छाटणी.
हा पूर्ण सेटिंग झाला.
सेटिंग झाल्यानंतर
त्याला छाटायचा होता मला पाच सहा दिवसाला म्हणून छाटलाय मी. नाही ही आताची का वीस जुलैची आता ही मागची वरती.
पान
आज किती तारीख आहे?
मूळ मूळ
हा, मग हे किती दिवसात फुटलंय बघा.
हा आज सात आहे.
वीस जुलै छाटणी वीस.
वीस म्हणजे सतरा अठरा दिवस झाली.
हा
मग एवढं फास्ट फुटलं, वाढ आहे.
त्याला पण खायला भरपूर दिलंय बरं, तसं असं नाही की सगळ्याच गोष्टी.
नाही मग आता तसं तर होणारच नाही ना, कारण पहिल्या
हा,
बायोजाईम ड्रीप सोडलंय.
मालाला अन्नपुरी नाही त्या झाडाला, आणि परत दुसऱ्या मग माल तयार करणे ना त्याच्यावर.
हम्म
आणि आता जे आपण सनबर्निंगचा जे विषय होता ते सगळं झाकून जात आहे.
हा
आता हे माल मोठा होईपर्यंत आहे का
ही सेटिंग ही पाला वाढून जाते.
हा हा बरोबर.
सगळं झाकून जात आहे.
नाही आमचा हा, याचा जो म्हणण्याचा उद्देश
पण आता हे केलंय का शेंडा मारून द्या.
त्याला काय नाही
हो भाऊ, याचा जो म्हणण्याचा उद्देश होता का वरून साडी टाकलं किंवा
काय गरज नाही हो.
हाय
तर त्याचा म्हणण्याचा उद्देश असा होता,
काय या प्लॉटला चालू शकतो ना आता? नाही नाही
नाही साडीत काय गरज नाही, हे आपल्या वातावरण
साडीची काय
नाही नाही नाही
चांगले ना.
गरज नाही ना आता.
नाही नाही आपण ज्या वेळेस जून मध्ये जो
ऐका की.
नाही,
पाहिला धरतो, जून जून मध्ये याचं म्हणणं होतं का थोडा लवकर धरायचा मार्केटपेक्षा.
हा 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 हा
लवकर
जून मध्ये माल म्हणजे
माल आपला तुम्हाला सांगतो की वीस जुलैला चालू व्हावा.
याचं म्हणणं काय आहे, जून मध्ये जर चालू झाला एक जूनला
वीस जुलै
कन्सेप्ट कसा आहे, आंबा मार्केट मधनं बाहेर पडायला पहिला पाऊस पडला की आंबा मार्केट मधनं बाहेर पडायला सुरू होतो
हात लावायचा
बाहेर पडतो.
आणि आंबा साधारण दहा जुलैला मार्केट मधनं पूर्ण बाहेर पडतो.
हा
पूर्ण बरोबर.
दहा जुलै पासून समजा एक जुलै पासून मार्केट पेरूचं वाढायला लागतं. म्हणजे वाढायला लागतं ते एकदम टिपला जातं का की आजच्या तारखेत जातं.
हम्म.
आंबा आंबा
जुलै मध्ये समजा, जुलैच्या एंडिंगच्या
हा, ऑगस्ट मध्ये,
संपल्याशिवाय आंबे वाढतो.
दिवस, जुलैची एंडिंग किंवा ऑगस्ट.
ऑगस्ट महिन्यामध्ये मग आपला माल दहा ऑगस्टलाच यावा अशा हिशोबात काम करायचं, जेणेकरून तुम्हाला गणपतीनं गणपतीचा पिरियड सापडतो, ह्याच्यात श्रावण महिना
याला काल लावलेलं
हा दोन तीन दिवस
सापडतो उपासाचा.
श्रावण पूर्ण उपास.
खूप असायचं सर्व.
आता महिन्यात निघत महिन्यात
आणि आता समजा कळी कमी निघली बागेला, समजा असं कळी कमी निघली असं वाटतंय
महिन्यात निघत. तेव्हा ते फॉर्म लावला वीस दिवसात प्लॉट काढलाय मग चालू सुरू चालला
हा वाटतं आता हे हा याला
तर ही तेल जे आहे का, हे तेलला असं
लावला आपला म्हणजे
त्याला मार त्याला मार,
कसं करून घ्यायचं.
फॉर्म लावला वीस दिवसात येते आपल्या ही येते एक महिन्यात.
कारण त्यांना स्टॉप जर झाला तर ते इथून फुलकाडी
नाही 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 हे मला वीस दिवसात नाही हो, लावल्यापासून फॉर्म वीस ते पण महिन्यात चालू होते मला थोडक्यात.
चाळीस दिवसापर्यंत.
बरं महिना बसत ते पुन्हा पगार म्हणजे दोन महिन्यात संपत प्लॉट मला.
आता झाला एकदम पंप याला लय मोठा, जरा घाबरायला लागली.
ते कसं
मग त्याच्या घरी गेलो, त्यांना
होय, हे अंतर कमी वाटतं मला.
आणा तुम्ही काय
नाही, तितकं झाड बाय पाच आहे, ती वाढल्यामुळे तसं होतं नाही.
नाही ना, ते आहे ना, नऊ सांगितलं होतं ना आपल्याला ते हे.
मग हे आठ बाय पाच आहे नाही, ही पपईचं अंतर आहे आता.
हा हा.
काम करायचं.
पपईच्या अंतरावर आपल्याला ट्रिप करावं लागणार आहे बरं का? आपल्याला काही एवढा जमीन नाही बांधायला. नाही. या बागेकार या पुढं.
आठ बाय पाच वर काही अडचण नाही.
नाही नाही,
आठ बाय पाच वर काही आमच्या काही अडचण नाही.
चालते आठ बाय पाच.